रेसिपीमध्ये मी सारिका तुमचं मनापासून स्वागत करते. आजची आपली स्पेशल रेसिपी आहे बघा, मस्त असं व्हॅनिला आइस्क्रीम कसं बनवायचं, क्रंची एकदम टेस्टी टेस्टी. अर्धा लिटर दुधापासून 1 लिटरचं आईस्क्रीम कसं बनवायचं ते पाहणार आहोत. अगदीच घरच्या साहित्यामध्ये झटपट असं होणारं हे व्हॅनिला आइस्क्रीम आहे. तुम्हाला जर मैत्रिणींना माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉनचं बटनही क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच छान छान रेसिपी पाहायला भेटतील. बघा, खाण्यासाठी एकदम मस्त असं आपलं बाहेरच्या पेक्षाही छान व्हॅनिला आइस्क्रीम तयार झालेला आहे अगदीच सोप्या पद्धतीने. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला स्टार्ट करूया. आईस्क्रीम बनवण्यासाठी बघा मी एक पातेलं घेतलेला आहे, स्टीलच्या पातेल्याचा उपयोग करायचा आहे. आणि हे जे आहे ते गोकुळचं दूध घेतलेलं आहे, फुल फॅट म्हशीचं दूध घ्यायचं आहे आपल्याला आईस्क्रीम बनवण्यासाठी. ते या पातेल्यामध्ये काढून घेते. आपल्याला सवय असते बघा पिशवी धुवून पाणी टाकून धुवून घ्यायची, तर तसं न करता याच्यामध्ये पाण्याचा यूज नाही झाला पाहिजे. चला तर आपण म्हशीचं दूध घेतलेलं आहे अर्धा लिटर. अर्धा लिटरसाठी लागणारं साहित्य बघा, ही GMS powder आहे, 1.5 टेबल स्पून GMS powder टाकायचे आहे. त्याच्यानंतर 1.5 टेबल स्पून कॉर्नफ्लॉवर टाकायचे, 1/4 चम्मच आपल्याला अल्जिनेट पावडर टाकायची. अल्जिनेट पावडर तुमच्याकडे जर भेटत नसेल तर तुम्ही CMS powder घेतली तरीही चालेल. आपल्या आईस्क्रीमला चिकटपणा छान येतो ही पावडर टाकल्यामुळं. ही अल्जिनेट पावडर आहे, 1/4 चम्मच टाकायची आहे. ते 8 चम्मच साखर टाकायची आहे. आपण 8 चम्मच साखर टाकून घेतलेली आहे. आता CMS powder, GMS powder, cornflour आणि साखर टाकून घेतलेली आहे. हे दूध असं एकत्र करून घ्यायचं आहे, पावडर आणि दूध. स्टीलच्या पातेल्याचाच उपयोग करायचा आहे, जर्मनच्या पातेल्याचा उपयोग करायचा नाही. बघा 1-2 मिनिटं असं हलवून घ्यायचं आहे. जर तुमचं दूध गरम केलेलं असेल तर ते पूर्ण थंड होऊ द्या आणि फ्रीजमध्ये ठेवा. त्याच्यानंतर तुम्ही ते आईस्क्रीमसाठी वापरा. गरम दूध आईस्क्रीमसाठी वापरायचं नाही. चला आपलं दूध जे आहे ते कंटिन्यू असं हलवत ठेवायचंय.
आज आपण व्हॅनिला आइस्क्रीम बनवतोय. तुम्हाला चॉकलेट आइस्क्रीम किंवा कोणतंही आईस्क्रीम बनवायचं असेल त्याची प्रोसिजर ही नंतर मी तुम्हाला दाखवते. आज तर सगळ्यात पहिलं आपण व्हॅनिला आइस्क्रीम बनवून घेणार आहोत. आपल्या जे पावडरी आहेत ते कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये किंवा स्वीट होममध्ये आरामशीर भेटतात. अगदी सोप्या पद्धतीने आपलं आईस्क्रीम तयार होतंय. ती उकळी येऊ द्यायची आणि आपल्या दुधाला घट्टपणा येईपर्यंत शिजू द्यायचा आहे. गॅस फुल करून कंटिन्यू हलवत राहायचं आहे, नाहीतर पूर्ण खाली चिकटलं जाईल दूध आपलं. ह्या बेसमध्ये अनेक प्रकारचे फ्लेवर बनवू शकतो, तेही कसे बनवायचे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवलं जाईल. आत्ता फक्त आपण हा व्हॅनिला आइस्क्रीम हे फक्त आत्ता आपण व्हॅनिला आइस्क्रीम बनवतोय. बघा घट्टपणा आपल्या दुधाला यायला लागलेला आहे आणि जे हे साईडचं आहे तेही खरडून घ्यायचं आहे. बघा आपलं दूध मस्त असं घट्ट होतंय आणि साईडून पूर्ण उकळत आलेलं आहे. जी ही अशी मलाई तयार होऊ द्यायची आहे दुधाची, ती नंतर हलवून घ्यायची आणि हे साईडचंही हलवून घ्यायचे. आता आपल्याला हे दुधाचा गॅस कमी करून 2 मिनिटं उकळवून घ्यायचं आहे. बघा कमी करून 1-2 मिनिटं चांगलं उकळवून घ्यायचंय. का आपलं आता हे मिश्रण तयार झालेलं आहे. तुम्हाला दाखवते तयार झालेलं कसं ओळखायचं. पूर्ण हे असं मलाई याची तयार होऊन वरती येते, अगदी घट्टपणा आला. ह्या स्टेपला आपलं दुधाचा गॅस बंद करून द्यायचा आहे. आता हे जे दूध आहे पूर्ण थंड करून घ्यायचंय आणि नंतर फ्रीजरला ठेवून द्यायचं आहे. कमीत कमी आता ह्याच्यानंतर आपल्याला 7 ते 8 तास फ्रीजला ठेवून द्यायचं आहे दूध. आता मी हे दूध सगळं थंड करून घेते. एका भांड्यामध्ये पाणी घेणार आहे आणि त्या पाण्यामध्ये हे दूध ठेवून मी थंड करून घेणार आहे. चला तर आपलं जे हे दूध आहे ते थंड झालेलं आहे. हे थंड झालेलं दूध असं एका प्लास्टिकच्या भांड्यामध्ये ओतून ठेवून द्यायचं आहे. फ्रीजरला हे जे दूध आहे ते 8 तास सेट होण्यासाठी ठेवून द्यायचे. 8 तासानंतर आपल्याला परत हे मिक्सरला किंवा बीटरने बीट करून घ्यायचं आहे. याच्या गाठी तयार होऊ नये म्हणून दूध थंड होतानाही अधूनमधून हलवून घ्यायचं आहे बरं का.
चला तर ह्याला झाकण लावून मी ह्या डब्बा एक 6 ते 7 तास फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवून देते. सेट झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये आणखी 2 वस्तू टाकायच्या आहेत, तेही तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवेल. ही टीप सगळ्यात महत्त्वाची आहे की आपण ज्यावेळेस प्लास्टिकचा डब्बा घेतो त्यावेळेस त्याच्यामध्ये पाणी वगैरे काही नसावं. अशा पद्धतीने हा डब्बा मी पॅक करून आता 8 तास किंवा 6 तास जसा ज्याचा फ्रीज असेल त्यानुसार ते सेट होतं. कमीत कमी त्याला 6 तास तर लागतात. चला तर आता आपण हा डब्बा डीप फ्रीजला ठेवून देऊया. चला तर 6 तास झालेत आपलं आहे ते आपण सेट करायला ठेवलं होतं, तुम्हाला दाखवते बघा. अशा पद्धतीने आपलं आईस्क्रीम 6 तासात सेट झालेला आहे. मी थोडंसं एक 10 मिनिटापूर्वी ह्याला बाहेर काढून घेतलं होतं, कारण आपल्याला ज्यावेळेस बीट करायचे त्यावेळेस बीट करता यावं म्हणून मी एक प्लास्टिकचं भांडं घेतलेलं आहे आणि हे पूर्ण आईस्क्रीम ह्याच्यामध्ये काढून घेते. आईस्क्रीम जे आहे ते असं करून घ्यायचंय, पूर्ण थोडंसं मेल्ट करून घ्यायचं आहे. तुम्ही जर मिक्सरला फिरवणार असेल तर पूर्ण म्हणजे पूर्ण आईस्क्रीम मेल्ट करून घ्या. तो वाटलंच तर एक अर्धा तास हे मिश्रण बाहेर राहू द्या आणि त्याच्यानंतर तुम्ही हे मिश्रण मिक्सरला फिरवायचं आहे. मी आता बीटरच्या साहाय्याने तुम्हाला करून दाखवणार आहे. बीटरच्या साहाय्याने आपल्याला बीट करून घ्यायचंय. बीट करताना ह्याच्यामध्ये 2 वस्तू आपल्याला आणखी ऍड करायच्या आहेत. हे बघा, घट्ट जर असेल तर आपला बीटरला जे आहे ते लोड पकडला जातो, त्याच्यामुळे याला पूर्ण मेल्ट होऊ द्यायचं आहे. 15 ते 20 मिनिटं बाहेर काढून ठेवायचं आहे. आता आपलं जे आईस्क्रीम आहे ते डबल फुललं जातं. बंद चालू बंद चालू असं करायचं आहे. चला आपण थोडंसं बीट करून घेतलं की त्याच्यामध्ये व्हॅनिला इसेन्स टाकणार आहोत. हे बघा, 3 ते 4 थेंब व्हॅनिला इसेन्स टाकायचा आहे आणि परत बीट करून घ्यायचंय. मिक्सरलाही सेम ह्याच प्रकारे फेटून घ्यायचं आहे आपल्याला. व्हॅनिला इसेन्स टाकल्यामुळे फ्लेवर खूप छान लागतो, म्हणून व्हॅनिला इसेन्स टाकून घ्यायचंय. बघा, तुमच्या लक्षात येत असेल आपलं आईस्क्रीम फुलून किती झालेलं आहे ते. आता आपल्याला ह्या स्टेपला ह्याच्यामध्ये मिल्क पावडर घालायची आहे. 3 चम्मच मिल्क पावडर घालायची. तुम्हाला जर मिल्क पावडरचा अंदाज येत नसेल तर तुम्ही अर्धा लिटर दुधासाठी अमूलची जी 10 रुपयेवाला मिल्क पावडरचं पॉकेट भेटतं ते पूर्ण टाकायचं आहे. नेसकॅफेचं असेल तर ते 1.5 पॉकेट लागतं, कारण त्याच्यात थोडीशी कमी बसते. आणि मिल्क पावडर अमूलची असेल तर 3 चम्मच आरामशीर होतात, त्याच्यामुळे अमूलचं 1 पॉकेट मिल्क पावडर याच्यामध्ये टाकून घ्यायचे.
आणि परत हे चांगलं बीट करून घ्यायचं आहे. हे बघा, आपला आईस्क्रीम जवळपास डबल फुललेला आहे. आपण बीटरनी बीट केलं तर हे 15 मिनिटांमध्ये छान असं बीट होतं आणि मिक्सरला असेल तर एक 20 मिनिटं लागतात. मिक्सर गरम नाही झाला पाहिजे, ह्याची पूर्ण काळजी घ्यायची आहे, कारण मिक्सर जर गरम झाला तर आपलं आईस्क्रीम मेल्ट होत जातं. त्याच्यामुळे आपल्या आईस्क्रीमला मिक्सर थोडासा चालू बंद ह्या मोडमध्ये आईस्क्रीम करून घ्यायचा आहे. अर्धा लिटरचा आईस्क्रीम करायचा असेल तर 20 मिनिटं लागतात. 20 मिनिटात आपला मिक्सर खूप गरम होतं, त्याच्यामुळे थोडंसं थांबून मग आपण बीट करून घ्यायचंय, म्हणजे आईस्क्रीम छान होतं. चला तर मी आणखी एक 5 मिनिटं याला छान असं बीट करून घेते. बघा, जोपर्यंत असं होत नाही तोपर्यंत आईस्क्रीम आपलं छान असं फेटत राहायचं आहे. आपलं आता आईस्क्रीम तयार झालेला आहे, व्हॅनिला आईस्क्रीम. आपण ह्याला काढून एका पॅकबंद डब्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. आता परत आईस्क्रीम सेट व्हायला ठेवून द्यायचंय. साधारण एक 8 तास तरी आईस्क्रीम छान सेट होऊ द्यायचंय. चला तर आपलं आता हे आईस्क्रीम छान असं फुलून तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता मगाशी जे होतं ते एकदम कमी होतं, आता आपलं आईस्क्रीम डबल टिबल फुललेलं आहे. एकदम छान असं आईस्क्रीम सॉफ्ट तयार होतंय. तर आता आपण जे पहिल्या भांड्यामध्ये ठेवलं होतं त्यात न ठेवता मी दुसऱ्या डब्यांमध्ये ठेवून दाखवणार आहे, कारण ते एका भांड्यामध्ये बसत नाही. बघा, एकदम छान अशा प्लेट पडतायत. अशा पद्धतीचं आईस्क्रीम पडलं पाहिजे, त्यावेळेस आपलं आईस्क्रीम खूप छान सेट होतं. हा बघा, मी हा एक डब्बा ठेवून घेतलेला आहे. तुम्हाला दाखवल्याप्रमाणे कशा प्लेट पडलेल्या होत्या त्याच्या, तेही तुम्हाला दाखवलंय. ह्याला थोडंसं असं टक करून घ्यायचंय, पूर्ण प्लेन करून घ्यायचंय वरच्या भागाला. आता ह्याला झाकण लावून ठेवून देणार आहे. ह्याच्यामध्ये महत्वाची टीप म्हणजे पाण्याचा एक थेंबही नसला पाहिजे, नाहीतर पाण्याचा थेंब असेल तर आपलं आईस्क्रीम जे आहे ते छान सेट होत नाही, त्याच्यात थोडासा बर्फ होतो. म्हणून बघा, आपलं एक अर्ध्या लिटरचं आईस्क्रीम बाहेरून आणायला गेलो तर किती महाग असतं आणि घरी बनवलं तर ते खूप सारं होतं. चला तर आपले जे हे तिन्ही डबे आहेत आईस्क्रीमचे तयार झालेले, मी हे डीप फ्रीजला आता 8 तास ठेवून देणार आहे आणि 8 तासानंतर आपलं आईस्क्रीम खाण्यासाठी अगदी छान तयार होईल. चला तर 8 तास झालेले आहेत. आपण आता आपले आईस्क्रीमचे डबे फ्रीजमधून काढून घेतलेत. बघा, मस्त असं आईस्क्रीम सेट झालेला आहे.
बघू शकता तिन्ही भांड्यामध्ये लावलेलं आपलं आईस्क्रीम एकदम मस्त असं सेट झालेलं आहे. चला तर मी तुम्हाला एका बाउलमध्ये काढून दाखवते किती सॉफ्ट आणि मस्त असं आईस्क्रीम तयार झालंय ते. छान असं आपलं आईस्क्रीम सेट झालेलं आहे. आता मी तुम्हाला एका बाउलमध्ये काढून दाखवते. बघा बघा किती छान दिसतंय. दिसतानाही व्हॅनिला आइस्क्रीम खूप म्हणजे खूप छान दिसतंय. त्याच्यावरती आवडत असेल तर ड्राय फ्रुट्स किंवा टुटी फ्रुटी टाकून घ्यायची आहे. मी टुटी फ्रुटी टाकलेली आहे. आपलं व्हॅनिला आइस्क्रीम तयार झालेलं आहे. ह्याच्यावरती तुम्ही चॉकलेट सिरप असेल तर टाकून घ्या आणि खा. मस्त असं फ्लेवर देतं आईस्क्रीमचा. व्हॅनिला आईस आपलं व्हॅनिला आइस्क्रीम मस्त छान तयार झालेलं आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील ना तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉनचं बटनही क्लिक करा, म्हणजे या पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आईस्क्रीमचे आणि मस्तानीचे आणखी बरेचसेच प्रकार पाहणार आहोत. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.